नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
सार्वत्रिक लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी अशोक शिनगारे यांनी प्रसारमाध्यमाशी प्रतिनिधीशी जिल्हा नियोजन समिती सभागृह येथे संवाद साधला. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी पंचवीस ठाणे लोकसभा मतदारसंघ मनीषा जायभाये, आचारसंहिता समिती प्रमुख विजयसिंग देशमुख, कायदा व सुव्यवस्था समिती प्रमुख दीपक क्षीरसागर, उपजिल्हा निवडणूक अधिकारी अर्चना कदम यांच्यासह विविध नोडल अधिकारी उपस्थित होते. Bureau report, Indian T V news, Thane.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three two.